आता आपल्या महाराष्ट्रीयन लोकांना असं सांगायचं आहे की आपल्या देशामध्ये एक तऱ्हेचं नवीनच भूतांचा प्रकार सुरू झालेला आहे. हमारा पंखा देतो तो पंखा नाही ना. आणि ह्या भूतांच्या प्रकारामध्ये राक्षसी प्रवृत्ती, आसुरी प्रवृत्ती फार वाढलेली आहे. ते आपल्याला काल दिसलंच. ही प्रवृत्ती फार वाढलेली आहे आणि ती प्रवृत्ती वाढून इस तरफ से इस तरफ से ती प्रवृत्ती इतकी वाढलेली आहे की त्याचा अतिरेक काल झाला आणि ह्या सर्व लोकांना पुष्कळ त्रास सहन करावा लागला. त्याबद्दल आपण सहयोगांना असं सांगितलं पाहिजे की आम्ही आपल्या तयारीत असायला पाहिजे. नुसती माझी पूजा करून आरती करून काम होत नाही. आपल्याला पुष्कळशा गोष्टी करायला पाहिजेत आणि त्यासाठी आपण खांद्याला खांदा देऊन पुढे आलं पाहिजे आणि दंड ठोकून आपण उभं राहायला पाहिजे की आता आम्ही सहयोगी आहोत. पण अजूनही आपण पुष्कळशा अशी गोष्टी करत आहोत की त्याच्यामुळे आपल्यामध्ये कमजोरी येईल. मुख्य म्हणजे मी सारखं ह्या जातीयतेच्याबद्दल बोलते. त्याला कारण काय की एकदा तुम्ही जातीयतेत गेला की ही तुमच्यात बांधलेली एक जी मूलभूत बांधणी आहे तीच मुळी तुम्हाला रोखते. जातीयतेला धरून बसणं ही फार चुकीची गोष्ट आहे आणि त्याचमुळे जर आपण जर हे सर्व सोडलं असतं तर ही अंधश्रद्धा समोर आलीच नसती. कारण आपल्याला माहिती आहे की अंधश्रद्धा जी आहे ती फक्त आत्मसाक्षात्कारानंतर येते. पण आत्मसाक्षात्कार आल्यावर सुद्धा आपण त्याच जातीच्या मागे जातो, त्याच जातीत लग्न करतो, ज्याच जातीशी संबंध करतो आणि तशाच रीतीने मूर्खासारखे वागत असलो तर मात्र तुमची काहीही वाढ होणार नाही आणि नुसतं एक राजकारणी तऱ्हेचं एखादं सोंग होईल. असली सोंग घेऊन एक ही साईड में राईट में आता तकलीफ लेफ्ट आपण सहयोगी झालो, त्याचा काय फायदा होणार आहे? जैसे थे असे राहणार आहोत आपण. आपल्याला पुष्कळशा गोष्टी सोडाव्या लागणार आहेत. त्याच्यात धर्मांधता जी आहे ती सोडली पाहिजे. धर्मांधता म्हणजे आधी मी म्हणत होते की देवळात जायचं नाही, देवळात जाऊन ब्राह्मणाला पैसे द्यायचे नाही, कुंकू लावून घ्यायचं नाही. त्याच्यात थोडीशी आता जरा सुधारणा झाली. त्याला कारण असं आहे की लोकांना त्रास होतो. पण घरात ब्राह्मण आणून लग्न करायचं हेही चुकीचं आहे. ब्राह्मण कोण होता तुमचं लग्न करणार? तुम्ही ब्राह्मण झाले, मग ब्राह्मणाला आणून लग्न कशाला करायचं? लग्न हे व्यवस्थित सहयोग पद्धतीने झालं पाहिजे आणि जोपर्यंत लग्न सहयोग पद्धतीने होणार नाही तोपर्यंत मी त्याची हमी देऊ शकत नाही की ह्या लग्नाचं व्यवस्थित होईल. बरं, परत आपल्या महाराष्ट्रात लग्न म्हणजे अगदी सगळ्यात मोठं धर्मकार्य आहे. लग्न म्हणजे काय? त्याच्यासाठी मुलीसाठी पाहणं, हे करणं, मग बस्त्याला बसणं, हे ते घाणेरडे प्रकार चालू असतात. लग्न ही फारच क्षुल्लक गोष्ट आहे. सहयोगामध्ये त्याचं इतकं महात्म्य नाही. एका सहयोगाशी दुसऱ्या सहयोगिनीशी लग्न झालं म्हणजे त्याला काही एवढं महात्म्य नाही आहे की आयुष्यभर त्याच्यासाठी लढत बसावं लागतं.
जाती जातीत लग्न करून जे त्याचे दुष्परिणाम होतात ते दिसतात आपल्याला, पण आपण अजून सुद्धा त्याच्यातच फसले. तेव्हा सगळ्यांनी आज व्रत घेतलं पाहिजे की आम्ही कोणत्याही धर्मात, कोणत्याही जातीत, कोणत्याही देशात लग्न करू. आता तुम्हाला वाळीत टाकण्याचा प्रश्नच नाही, कारण तुमचे सोयरे हे आहेत, तुमचे नातलग आहेत, जे तुमचे नातलग आहेत ते कसे वागतात ते तुम्ही पाहिलंच आहे. कालच बघा, गावातल्या लोकांनीच तुम्हाला त्रास दिला ना, तुमच्या पाहुण्यांना त्यांनीच मारलं ना, त्यांनी कोणची मोठी तुमची पत ठेवली आणि आता ह्या लोकांना काय वाटत असेल तुमच्याबद्दल. तेव्हा मी म्हणते ते नुसतं ऐकून हो माताजी म्हणतात पण असं काही विशेष नाही असं म्हणायचं नाही. फार महत्वाचं आहे. जोपर्यंत आपल्यातली जातीयता जात नाही, हुंडा प्रकार जात नाही, जोपर्यंत आपल्या इथली अंधश्रद्धा जात नाही आणि जोपर्यंत आपण उठून उभे राहत नाही या बाबतीत सबंध समाजाला एक उदाहरण म्हणून, तोपर्यंत आपण सशक्त नाही. आता आपण कोणतेही मोठाले माणसं बघूया, आपल्यासमोर टिळक आहेत, आगरकर आहेत, आपल्यासमोर इतर शिवाजी महाराज आहेत. अशी जी मोठी मोठाली मंडळी झाली त्यांनी काय केलं, ते कसे वागले, त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. शिवाजी महाराजांनी सुद्धा त्यांना चारदा लग्न करावं लागलं राजकारणासाठी, त्यांनी केलं. राजकारणासाठी मला करायचं तर मी केलं लग्न, पण त्याच्यात ते निसंगात होते, त्याच्यावर त्यांचा परिणाम नव्हता. काय करावं लागलं तर केलं. चार लोकांशी आम्हाला दोस्ती करायची, त्यांनी जातपात पाहिली नाही की शहाण्णव कुळी असलं पाहिजे की अमुकच असलं पाहिजे, असं काही पाहिलं नाही. त्यावेळेला ज्या वेळेला इतक्या वर्षापूर्वी गागा भट्टांना इथे येऊन त्यांना राज्याभिषेक द्यावा लागला, तेव्हा या जातीपातीच्या लोकांनी त्यांना किती हिणवून टाकलं की तुम्ही कुणबी आहात, तुम्ही मराठा नाही. तेव्हा तुमची कोणचीही जात असे नका, तुम्ही आज सहजयोगी झाला, तुमची जात बदलली, तुमचा धर्म बदललेला आहे. हा धर्म विश्वनिर्मल धर्म आहे, तो तुमच्यात जागृत झालेला आहे, त्यामुळे सर्व तुमच्या वाईट सवयी गेल्या, सगळं काय गेलं, पण हे भूत अजून गेलेलं नाही. तुमच्या जातीच्या लोकांशी तुमचा संबंधच आला नाही पाहिजे, कारण ही जमात जी तुमची आहे ते भूत आहेत सगळे. दारू पिणं, मार करणं, मग ते दारू पिऊ नाही तर काय करे, हुंडा घेऊ नाही तर काय करू, पण ते आमच्या जातीतलंच असलं पाहिजे. मग तुम्ही सहजयोगी कसे? मग सहजयोग सोडा तुम्ही. काय तुम्ही दोन धर्मात उभे राहू शकता का? नाही राहू शकत. त्याच्यामुळेच काल ह्यांना मार खावा लागला. हे लोक ज्यांनी सर्व धर्म सोडला, परमेश्वर सोडला, आणखी आम्ही काहीच असं करत नाही असे करून उभे राहिले, त्यांनी काल मार दिला. त्याला कारण थोडंसं तरी मला असं वाटतं की आमच्यामधली जी कमजोरी ती त्यांनी ओळखली आणि त्यांच्यामध्ये आपण अंधश्रद्धेला पूर्ण झालो. पण जर तुम्ही बोलत सुटलात की आम्ही आम्ही सहयोगी आहोत आणि आम्हाला कोणचीच अंधश्रद्धा नाही, आम्ही कोणत्याच असल्या गोष्टी मानत नाही, आम्ही ह्याच्या पलीकडे आहोत, आम्ही करून दाखवू तुम्हाला, तेव्हा ह्या लोकांच्या लक्षात येईल की काहीतरी विशेष मंडळी. आम्ही आमच्या वडिलांना पाहिलं, आमच्या वडिलांना गांधीजी सांगितले सगळ्या मुलांची लग्न तुम्ही बाहेर करा. आता आम्ही सुद्धा शहाण्णव कुळीच आहोत आणि त्यामुळे फार विचार करून लग्न होत असत पूर्वी. वडिलांनी लगेच सांगितलं काही हरकत नाही, कुठेही लग्न करा, आणि सगळ्यांची अशीच लग्न लावून दिली आमची. तर का आमचं वाईट झालं? त्यांनी सांगितलं मी काँग्रेसचा मनुष्य आहे, मला काय, मला दुसरं काही नाही, माझी जात नाही, धर्म नाही, काही नाही, मला हा मी ह्याचाच धर्म आहे, मला गांधी धर्मी आहे. तेव्हा धर्म घ्यायचा तर पूर्णपणे घेतला पाहिजे, अर्धवट लोकांसाठी हा धर्म नव्हे. तेव्हाच तुमच्यात खरी शक्ती येईल, तेव्हाच तुमच्यामध्ये ते पावित्र्य येईल की ज्यांनी सगळ्यांचं रक्षण होऊ शकतं. पण जर तुम्ही अर्धवट असला तर कोणाचंच रक्षण करू शकत नाही, स्वतःचं नाही आणि दुसऱ्यांचंही नाही. ते पावित्र्य आणण्यासाठी एकदम निसंगात येऊन उभं झालं पाहिजे. जसे आपल्या देशामध्ये मोठे मोठे लोक झाले, टिळकांचं उदाहरण घ्या, त्यांनी एका विधवेशी लग्न केलं. गांधीजींचं उदाहरण घ्या, ते हरिजनांच्या झोपडीत जाऊन जेवत असत. कृष्णाचं उदाहरण घ्या, विदुराकडे जाऊन जेवत असत. रामाचं उदाहरण घ्या, त्यांनी भिल्लिणीची बोरं खाल्ली. कोणाचं उदाहरण घेतलं तर जी लोक मंडळी अशी मोठी झालेली आहे त्यांच्यात किती वैशिष्ट्य ते बघा. जर तुम्हाला खरोखरच सहजयोगात यायचं असलं तर पहिल्यांदा समजलं पाहिजे की सहजयोगात तुम्ही फार विशाल होता. तुमच्या ज्या संकुचित जीवनाच्या ज्या पद्धती आहेत त्या सगळ्या बदलून तुम्ही विशाल होता, तुम्ही विश्वात समालेले आहेत. विश्वाची तेची माझे घर असं म्हटलेलं आहे. पण नुसतं म्हणायचं, तोंडाने बोलायचं, गाणं म्हणायचं, ह्याला काय अर्थ नाही. हे लोक बघा आपली संस्कृती सोडून तुमच्या संस्कृतीत येऊन बसले, कारण हे चांगलं आहे म्हणून घेतलं नाही, पण तुम्ही ह्यांच्यापासून ते तरी शिका. हे जातपात बघत नाही, देश बघत नाही. कितीतरी लोकांनी आपल्या हिंदुस्थानी बायकांशी लग्न करून आणि त्यांचं फार भलं केलं. नाही तर पूर्वी एखाद्या इंग्लिश माणसाला हिंदुस्थानी बाई दिली की तो मारून खायचा तिला. म्हणा इथे अजूनही मारून खातातच, इथे बायकांना मारून खाणं हा आपल्याकडे एकच खाण्याचा धर्म आहे. पण तरी सुद्धा आपण त्या रीतीने वागतो. बायकांची इज्जत करायची नाही, सगळ्यांच्या समोर भांडायचं, सगळ्यांना बोलायचं, ही एक दुसरी पद्धत आहे इथे. बायकांना दाबून ठेवायचं. तेव्हा ही शक्ती जी आहे तुमच्या इथली, त्यांना तुम्ही जोपासून घेतलं पाहिजे, त्यांची वाढ केली पाहिजे, मुलींना शिक्षण दिलं पाहिजे, त्यांना वाढवलं पाहिजे, त्यांच्या आवडीनिवडीप्रमाणे त्यांची लग्न केली पाहिजे, त्यातल्या त्यात त्यांची सहयोगांचीच लग्न केलं पाहिजे. म्हणजे मुलं सुद्धा सहयोगी होती. जन्माला जे उद्याची पिढी येणार आहे, तुम्ही किती महत्वाच्या पदावर आलात हे तुम्हाला लक्षात येत नाही.
तुम्ही ते नाही. शिवाजी महाराजांनी मावळे घेतले ते त्याच्यापेक्षा अत्यंत महत्त्वाच्या जबाबदारीच्या कामावर तुम्ही आलेला आहात आणि सहजयोगात आले आहात. जरी माझ्याजवळ दोन सहयोग असली तर चालतील, पण त्यांनी पूर्णपणे सहयोगी असलं पाहिजे, नाहीतर सहजयोगात आलं नाही पाहिजे. पहिली गोष्ट. दुसरं म्हणजे मी जे म्हणते ते मानलं पाहिजे, कारण मला सगळं दिसतंय. मी सर्व साक्षी सर्व द्रष्टा आहे, मला सगळं समजतंय. तिसरी गोष्ट म्हणजे माताजींनी असं म्हटलं असं म्हणून का मला वापरायचं नाही. माताजी असं म्हणणार नाहीत, आम्हाला माहिती आहे. एकंदरीत तुमच्यापासून मला इतक्या अपेक्षा का आहेत, त्याला कारण एकच आहे, कारण मी फार शक्तिवान आहे, माझ्यात फार शक्ती आहेत. फक्त तुमचे दिवे तुम्ही स्वच्छ करा, म्हणजे मी प्रकाश द्यायला तयार आहे. तुम्हाला एकाहून एक मोठी माणसं करून सोडून देईन. काय गांधी आणि काय टिळक आणि काय, त्याच्या पुढे तुम्ही म्हणजे कितीतरी दैदिप्यमान होऊ शकता. एवढे मोठे सुधारक आणि एवढे मोठे महत्वाचे लोक तुम्ही होऊ शकता, पण आधी तुमचे दिवे तुम्ही स्वच्छ करा. जर ते दिवे स्वच्छ झाले नाही तर तुम्ही जिथल्या तिथे कुजून मारणार आणि सहजयोगाची बदनामी आहे. तेव्हा प्रत्येकाने लक्षात घेतलं पाहिजे की माताजीमध्ये अत्यंत शक्ती आहे, त्या जर वापरायच्या आहेत तर त्याचं जे साधन आम्ही, त्याचे जे आम्ही प्रकाश आहोत, ते प्रकाश आमच्यातून वाहण्यासाठी म्हणून आमचे दिवे स्वच्छ पाहिजे आणि त्याची पूर्ण तयारी असायला पाहिजे. ध्यानधारणा करायलाच पाहिजे. जे आमच्या ह्याच्यात निषिद्ध आहे ते करायचं नाही. सहजयोगात पुष्कळशा गोष्टी निषिद्ध आहेत आणि त्या निषिद्ध गोष्टी सोडायच्याच. पण आता पुष्कळांची व्यसनं सुटून गेलेली आहेत, पुष्कळशे लोक दारू बिरू सोडून अगदी व्यवस्थित झालेले आहेत, कबूल आहे. पण पैशाच्या बाबतीत, व्यवहाराच्या बाबतीत सुद्धा अत्यंत चोख झालं पाहिजे आणि सडेतोड झालं पाहिजे. चार लोकांमध्ये गेलं म्हणजे सहजयोगाच्या गोष्टी अगदी तोंड उघडून बोलायचं, काहीतरी तिथे संभावितपणा आणून आणि चुपचाप बसून चालत नाही. सहजयोगाबद्दल अगदी सडेतोड बोललं पाहिजे. आणखी त्यांना सांगितलं पाहिजे की सहजयोग हाच आज युगाचा धर्म आहे, तो जर घेतला नाही तर सर्वांचा सर्वनाश होणार. सगळ्यांना, तुमच्या नातलगांना, ह्यांना त्यांना पत्र लिहा, आम्ही सहजयोगात हे मिळवलेलं आहे. आता तुम्ही लोक पत्रिका छापतात, त्यात सुद्धा माझं नाव असायला पाहिजे. आता मी तुमची कुलदेवता आहे, तुम्ही आमच्या कुळात आले तर मी तुमची कुलदेवता आहे. बाकी सगळ्या देवतांना काहीही लिहायची गरज नाही. आज मी स्पष्टपणे तुम्हाला सांगते की ज्या लग्नामध्ये माझं नाव नसेल त्या लग्नाला माझा आशीर्वाद नाही. आज मी जिवंत आहे तुमच्यासमोर, हे अवतरण तुमच्यासमोर आलेलं आहे. जे अवतरण समोर आज आहे त्याला न मानताना जे आज नाही त्याला मानण्यात काय अर्थ आहे? मग आमचे मोठे लोक असं म्हणतात, लहान लोक काही नाही, आमचा कोणाशी संबंध नाही, आमचा फक्त माताजींशी संबंध आहे, ते म्हणतील ते. त्याचं उदाहरण म्हणजे धुमाळ आहेत. धुमाळ मी सांगत असे त्यांना की तुम्ही आपल्या नातलगांपासून दूर राहा, नातलगांशी संबंध ठेवू नका, ते सगळे अगदी फार निगेटिव्ह लोक आहेत त्यांच्याशी संबंध ठेवू नका. पण त्यांच्या बायकोला फार वेड होतं नातलगांचं. ते इतकं वेड होतं की त्या नातलगांनीच त्याचा जीव घेतला. शेवटी जेव्हा धुमाळ माझ्याकडे आले तर ढसाढसा रडत होते, इतक्या जोरजोरानं ओरडून रडले की सगळ्यांनी ऐकलं त्यांचं. आणि त्यांच्या भावानी त्यांना खूप हसडलं, कारण दीपाचं लग्न मी कुठे ठरवलं होतं म्हणून. तर मी त्यांना सांगितलं, धुमाळ हे लग्न मोडता येईल, पण तुम्ही कृपा करून आता त्या नातलगांकडे जाऊ नका, झालं ते झालं. पण शेवटी ते मेले, त्यांचे नातलग आले, त्यांनी तर रातोरात ते प्रेत पळवलं आणि कुठेतरी नेऊन जाळून टाकलं. आयुष्यभर ते मला म्हणायचे, माताजी आमचे ते मानेसाहेब होते, त्यांना त्यांच्या नातलगांनी नेऊन त्यांच्यावरती रॉकेल ओतून कुठेतरी जंगलात जाळलं, तसं माझं होऊ देऊ नका, मला या नातलगांच्या हातातून सोडा. पण तुम्हीच त्यांच्या जबड्यात जाता. मगरीच्या तोंडात पाय ठेवायचा आणि बोटीवर पाय ठेवून तुम्ही बोटीवर येणार नाही. ह्या मगरीच्या पाय, जे नातलग तुमचे सहयोगी नाही त्यांच्याकडे जेवायला सुद्धा जायचं नाही, त्यांचं अन्न सुद्धा घ्यायचं नाही, म्हणजे तुमचे आजार होणार नाही, तुम्हाला त्रास होणार नाही. तुम्ही ह्या धर्मात पूर्णपणे आलात तर सर्व तऱ्हेने परमेश्वराचा आशीर्वादच आशीर्वादच आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल किती तुमची प्रगती होईल याच्यात. पण जर तुम्ही अर्धवटपणा केला तर त्याची फळं तुम्हाला भोगावी लागतील. आणि जे खरं आहे ते मी आज सांगितलं, मी तुमची आई आहे, मला तुम्हाला ते खरं सांगितलंच पाहिजे. त्यात मला कोणाचाही राग नाही किंवा दुष्टावा नाही, पण तुमचं भलं व्हावं, हित व्हावं आणि तुम्ही सत्याची कास धरली पाहिजे. सत्याची ज्या माणसाने कास धरली त्या माणसाचं कधीही नुकसान कोणत्याही प्रमाणात होऊ शकत नाही. तेव्हा आजचा हा फार शुभप्रसंगी दिवस आहे. कालचं एवढं झालं ते सगळं विसरून जा, त्याचा अर्थ नाही, पण त्यात आपलंच आपल्यामध्येच अजून सहयोगाची ही आलेली नाही आहे, धमक आलेली नाही. नाहीतर एखाद्या गावात जाऊन लोकांनी मारामारी करण्याची काही कुणाची हीच होणार नाही, हिंमतच होणार नाही. पण आपल्यातच ती धमक असायला पाहिजे की नुसतं एका डोळ्याने पाहिलं की सगळंच ठीक होऊन जाईल. तेव्हा सहयोग्यांनी सुद्धा आता लक्षात घेतलं पाहिजे, प्रत्येक गावात, प्रत्येक खेडेगावात, प्रत्येक शहरात जिथे राहता तेव्हा सहयोगासाठी आम्ही काय करतोय, सडे तोड बोललं पाहिजे त्यावर. आणि ब्राह्मणांना बोलून घरी पूजा करायची, ते सत्यनारायणाची पूजा करायची, मग हे प्रकार जर करायचे असले तर तुम्ही सहयोगात येऊ नका. सहयोगाला तुम्ही ब्राह्मण झालेले आहात, सर्व कार्य सहयोगाच्या दृष्टीने केलं पाहिजे आणि बाकीचं जे काही आहे त्याला तिलांजली दिली पाहिजे. म्हणजे मग हे अंधश्रद्धेवाले बोलू शकत नाही, कारण आपण अंधश्रद्धेलाच तिलांजली दिली. ज्या काही वाईट आपल्या होत्या सवयी त्या आपण सोडून टाकल्या, त्याशिवाय आपल्याला ज्या जुन्या कल्पना होत्या त्या आपण सोडून टाकल्या. आपण मागासलेले नाही आहोत. आपण जे सगळ्यात आज वर्तमान काळात जे अत्यंत उच्चतर लोक आहेत ते आहात तुम्ही.
उच्चतर लोक, तुमच्यापेक्षा उच्च कुणी नाही. पण तुम्ही अजूनही त्या नीच लोकांमध्ये राहता, मग काय तुम्हाला घाण लागणार नाही? जर हिरा जरी जर तुम्ही मातीत घातला तर तो हरवायचाच. तेव्हा कृपा करून माझ्या गोष्टीकडे लक्ष द्यावे, वाईट वाटून घ्यायचं नाही. त्याच्याबद्दल माताजी आम्हाला बोलल्या असं असं म्हणायचं नाही. माताजी जे बोलले मी अगदी हृदयातनं बोलत आहे आणि हृदयातून काढून तुम्हाला सांगते की तुमची मुलं आहेत उद्या बघायचं की सहजयोगांची कोणाची मुलं वर येतात ज्यांनी आपल्याला पूर्णपणे सहजयोगाला वाहून घेतलेलं आहे. तेव्हा आपलं धर्मांतर झालेलं आहे असं समजायचं. आपलं धर्मांतर झालेलं आहे. आता आपण ह्याच धर्मात आहोत, आता आपल्याला दुसरा धर्म नको. ही जर गोष्ट तुम्ही समजून घेतली तर तुमच्यावर तर उपकार होतीलच, पण ह्या देशावर उपकार होतील आणि संबंध जगावर होतील. कारण तुमच्यात जी एक विशेषता आहे म्हणजे की तुमच्यामध्ये जे पुण्य आहे, तुम्ही पुष्कळ पुण्य केलं आहे, म्हणूनच ह्या हिंदुस्थानात जन्माला आला, ह्या महाराष्ट्रात जन्माला पुष्कळ पुण्य केलं आहे. पण ते सगळं वाया जाणार, मूर्खपणामुळे ते सगळं वाया जाणार आहे. आजपर्यंत कोणते असे साधू संत झाले त्यांनी जातीयतेला मदत केली? अहो दासगणूंनी सुद्धा म्हटलं की आम्हाला म्हणती ब्राह्मण, आम्ही जाणिले नाही ब्रह्म, आम्ही कसले ब्राह्मण. नृसिंह सरस्वतींनी म्हटले, ते सगळे ब्राह्मण लोक होते, त्यांनी सुद्धा या गोष्टीला म्हटलेलं आहे. मग आपण असं त्यांच्या आहारी जायचं आणि तेच तीच कामं करायची किती चुकीचं आहे. आता तुम्हाला दर्शन झालेलं आहे विशालतेचं. तुम्ही माझे फोटो बघितलेत, सगळं काय बघितलं, दिव्य आहे, सगळं फार दिव्य आहे. एवढी दिव्यता मिळवण्यासाठी तुम्हालाही दिव्य असायला पाहिजे. तेव्हा आज विशेष करून मी सगळ्यांना सांगते, आता मी विनंती करणार नाही, कारण खुश तुम्ही मला केलं पाहिजे, देवीला प्रसन्न करावं लागतं, मी तुम्हाला प्रसन्न करत बसणार नाही. तुमच्यातली जी शक्ती आहे, तुमच्यामध्ये जे आतमध्ये जे साठवलेली संपत्ती आहे त्याचा प्रकाश जगावर पडला पाहिजे आणि तुम्हीच लोक करू शकता जास्त ह्यांच्यापेक्षा, कारण तुमच्याजवळ ती संपत्ती आहे. हे लोक संपत्ती नसताना सुद्धा त्याचा उपयोग जास्त करतात आणि तुमच्याजवळ संपत्ती असून तुम्ही त्याचा उपयोग करत नाही. असे हे दोन प्रकार आहेत. तेव्हा कृपा करून पुढच्या वेळेला मला एकाहून एक सहयोगी तयार पाहिजेत. इतकंच नव्हे पण प्रत्येकाने भाषणं द्यायची. आता अंगापूरच्या लोकांना मला सांगणं आहे की त्यांनी जाऊन उद्या संघटना करायची सहयोगाची. इतकंच नव्हे पण भाषणं द्यायची आणि खुले आम, तिथे एक मोठं पटांगण आहे, तिथे बसून खुले आम सहयोगाबद्दल सांगायचं, काय आहे काय नाही आहे. एका नुसत्या भाषणाने हे सगळे लोक आपल्यावर बिथरले होते आणि आपण कधीच भाषण देत नाही. तिथे त्या माणसाने एक भाषण दिलं, तो पोलीसवाला सुद्धा बिथरला होता आणि आज त्याच्या लक्षात आलं तर त्याला एवढं वाईट वाटलंय.
म्हणजे आपण काम नाही करत त्या बाबतीत, आपण बोलत नाही. आणि सहजयोगाने मित्रता वाढेल, शत्रुता जाईल. स आता जाऊन सगळ्यांना सांगायचं झालं हे वाईट झालं, आम्हाला फार वाईट वाटतं, सगळ्यांना एक सभा करा, जाहीर सभा, आणि त्यात हे ज्यांनी ज्यांनी केलं त्यांनी क्षमा मागितली पाहिजे. अर्थात ज्यांनी ज्यांनी त्रास दिला त्यांचं काहीतरी वाईटच होणार. मी कितीही प्रयत्न केला, किती क्षमा केली तरी हे गण आहेत आणि हे गण यांना ठिकाणावर लावते. पण तरीसुद्धा तुम्ही सांगायचं की जे झालं ते विसरून जा आणि आपल्याला देवधर्माशिवाय चालणार नाही, अशा फालतू लोकांना इथे जमू द्यायचं नाही आणि ही इथे संस्था यायची नाही. आणि तुम्ही नंतर ही संस्था आल्यावरती पोलिसांना कळवा की इथे संस्था आलेली आहे, आमच्या मुलांना बिघडवतायत आणि त्यांना खुनशी बनवतायत. मागच्या वेळेला त्यांनी त्यांना दगड मारायला सांगितले आणि आता परत सगळ्यांनी मिळूनच सांगायचं. आणि सरपंच सुद्धा सहयोगी निवडायचा प्रयत्न करायचा. दुसरं म्हणजे असं की या देशामध्ये एक शरद पवार म्हणून एक फार वाईट मनुष्य आहे आणि त्याची संबंध तो एक त्याचा माफिया म्हणतात, गुंडगिरी चाललेली आहे. तेव्हा त्याच्या पार्टीला वोट द्यायचं नाही, काय झालं तरी कुणालाही द्या, पण त्याच्या पार्टीला वोट द्यायचं नाही. आणि सहयोगांनी त्याच्या विरुद्ध काम करायचं, कुठे असले तरी त्याच्या विरुद्ध काम करायचं, कुठे असलं तरी, की हा मनुष्य किती वाईट आहे, ह्याला देवावर विश्वास नाही. ह्यानेच ही टूम काढलेली आहे रजनीशला भेटून. रजनीश आणि ह्याची मिळून ही टूम आहे की देव नाही आहे असं सिद्ध करायचं. तर ह्याला देव नको, कारण ह्याच्या आईचा पत्ता नाही, ह्याला देव नको आहे. देव नको म्हणजे मग देव नको आणि मग तुम्ही दारू प्या, वाटेल ते धंदे करा. तर अशा रीतीने पत्रकं काढायची आणि लोकांना सांगायचं की असे जे लोक शिकवतात अशा लोकांशी आमचा काही संबंध नाही, आम्हाला देवाधर्माने राहायचंय, आम्हाला दुसरं काही नको. सहजयोगाने कुणीच दैववादी बनत नाही, देववादी बनतात आणि सशक्त बनतात. त्याला डॉक्टरांचा पुरावा आहे. हे आम्हाला काय बोलतात, कुणी उठावं काय बोलावं ते मानलं पाहिजे का? डॉक्टरांनी सिद्ध केलेलं आहे, आता आम्ही काय ते सिद्ध करून दाखवायचं? माझ्यातर्फे मला जितकं बनेल तितकं मी या न्यूजपेपरवाल्यांना सांगेन. पण असले घाणेरडे न्यूजपेपर घ्यायचेच नाहीत. केसरीवर बहिष्कार टाकायचा, लोकसत्तेवर बहिष्कार टाकायचा, ऐक्य म्हणून पेपर आहे त्याच्यावर बहिष्कार टाकायचा. दुसरा पेपर तुम्ही साताऱ्याला सुरू करा, ऐक्य म्हणून जे पेपर त्याच्यावर बहिष्कार टाकायचा. अगदी बेकार आहे ते. पुष्कळ गोष्टींना बहिष्कार टाकावा लागणार आहे. पूर्वी गांधीजी असताना सगळ्या बायकांना त्यांनी सांगितलं की विदेशी कपडे वापरायचे नाहीत, तर सगळ्यांनी जाळून टाकले. सगळ्या बांगड्या सोन्याच्या देऊन टाका, सगळ्यांनी सोन्याच्या बांगड्या देऊन टाकल्या. किती लोकांनी त्याग केले त्यावेळेला. अहो ते नुसतं स्वातंत्र्य मिळवण्यासाठी, पण हे स्वतंत्र मिळवण्यासाठी आपण एवढी सुद्धा तस आपल्याला लागू देत नाही. सहजयोगात नुसता आशीर्वाद आशीर्वादच आहे, पण त्याच्यासाठी कर्तव्य पण आहे. त्या कर्तव्याला मुकलं नाही पाहिजे. आणि आज सगळ्यांनी आपल्या मनामध्ये पूर्णपणे विचार केला पाहिजे की माताजींनी या कृष्णेच्या काठी जे आम्हाला समजावून सांगितलेलं आहे आणि ज्या भव्यतेला त्या आम्हाला उठवू इच्छा, तशी आम्हाला देवा शक्ती दे आणि सुबुद्धी दे की आम्ही त्या भव्यतेला उठू आणि हे जे आम्ही असं रडतरावपणा करतोय तो सगळा बंद झाला पाहिजे.
ह्या त्या उपायाने आपलं आपण ठीक करून घेतलं पाहिजे. स्वतः विचार करू की मी काय करतोय. माताजी म्हणतात तुम्ही फार मोठे होऊ शकता, मग मी काय करतोय, माझ्यात काय दोष आहे? तुम्ही जर मला खरंच आदिशक्ती मानता मग तुम्हाला आणखी जगातलं पाहिजे काय? अहो, जी आदिशक्ती जिने सर्व सृष्टीची रचना केली, सगळं काही जगामध्ये केलेलं आहे, आज जेवढं काही आहे ते आम्ही केलेलं जर असलं तर मग तुम्हाला आणखीन काय पाहिजे? नुसतं आदिशक्ती आदिशक्ती म्हणायचं, ओरडायचा, जय जयकार करायचा, पण त्याचा काय अंदाज आहे का तुम्हाला? आदिशक्ती म्हणजे काय असतं ते? केवढी मोठी तिची गोष्ट आहे. आणि असं तोंडाने आपण म्हणतोय, नुसतं चरपट पंजिरी आहे ती. स्पष्टपणे समजून घ्या, आदिशक्तीने तुम्हाला निवडलेलं आहे, तिच्या कार्यासाठी हे तुमचं परमभाग्य आहे. अनेक वर्षाचं तुमचं पुण्य आज कामाला येणार आहे. तेव्हा कृपा करून त्याच्या लायक व्हा. कसले तरी रडत राहू घोडं ह्याच्यात चालणार नाही. आणि असे जर असले तर तुम्ही सहजयोगातून निघालेले बरे. आजपासून सगळ्यांनी हा मनात विचार घ्यायचा. ज्या शिवाजीला भवानीने नुसती तलवार देऊन एवढं प्रभावी केलं, तीच भवानी आज तुमच्यासमोर बोलते, ती तुम्हाला कुठल्या कुठे पोचून देईल याचा काही अंदाज आहे का तुम्हाला? तर आजच्या ह्या शुभ प्रसंगी नम्रपणे व्रतनिश्चय आपण ठरवायचं की आम्ही सहजयोगी आहोत आणि मरणापर्यंत आम्ही सहजयोगी राहू आणि त्याच्याही नंतर आम्ही सहजयोगी आहोत. हे अनंतातलं आमचं मिळवलेलं आहे आणि आम्ही तसे राहू. आणि अशा वीरश्रीनी आणि अशा गौरवानी आयुष्यात राहिलं पाहिजे. हा गौरव असायला पाहिजे. त्यात तुमचं काही चुकलेलं नाही आहे. परमेश्वराचं कार्य करणं हे फार मोठं आहे आणि तुम्हाला आम्ही निवडलेलं आहे, तुमचा आम्ही गौरव केला. आता तुम्ही सुद्धा परमेश्वराचा गौरव वाढवावा असा माझा तुम्हाला अनंत आशीर्वाद आहे.